पूर्वीपासूनच गोपीनाथ मुंडे आणि आता पंकजा मुंडे यांचं वर्चस्व असलेल्या परळी येथील वैद्यनाथ को-ऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया प्रत्यक्षात पार पडली असून या निवडणुकीमध्ये सदोतीस पॉईंट पाच टक्के एवढं मतदान झालं आहे. पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांच्यासह धनंजय मुंडे यांनी प्रत्यक्ष मतदानाचा हक्क बजावला. वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीमध्ये एकूण त्रेचाळीस हजार नऊशे बत्तीस एवढी मतदार संख्या आहे. मात्र प्रत्यक्षात मात्र सोळा हजार दोनशे सत्याऐंशी एवढ्याच मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तर या बँक निवडणुकीमध्ये एकूण सतरा जागांसाठी ही निवडणूक होत असून त्यापूर्वी मात्र पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली लोकनेते गोपीनाथ मुंडे जनसेवा पॅनलच्या चार जागा बिनविरोध निवडून आल्या असून यामध्ये माजी खासदार प्रीतम मुंडे यांचा समावेश आहे. या निवडणुकीत लोकनेते गोपीनाथ मुंडे जनसेवा पॅनलची बाजू भक्कम असून ती विजयी होण्याचा विश्वास पंकजा मुंडे यांनी बोलून दाखवलेला आहे. बँकेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर उद्या बारा ऑगस्ट रोजी निवडणुकीची मतमोजणी होणार आहे आणि त्यावरच वैद्यनाथ बँक संचालक मंडळावर कोणाकोणाची वर्णी लागणार हे चित्र स्पष्ट होईल.